नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या भागामध्ये सीमा आता शशिकांतला म्हणत असते की तुम्ही त्यांना जाऊच कसं काय दिलं, अक्षयला थांबवलं नाही का? तर आता शशिकांत म्हणतो की नाही, तोच म्हणाला ना की तुमच्या नावाच्या अस्तित्वाशिवाय माझं दुसरंही अस्तित्व आहे, त्यामुळे आता माझ्या तोंडावर 1 लाख रुपये फेकायचे आहे त्याला आणि मग मी म्हटलं जा तुला जायचं आहे तर. शशिकांत म्हणतो की बाहेर डाळ मिठाचे भाव कळाले ना, बरोबर घरी येईल, तू नको चिंता करूस. त्यावर सीमा म्हणते की तो गेला आणि तुम्ही जाऊ दिलं, त्याला असं रस्त्यावर ढकलून दिलं, तुम्हाला काही वाटत नाही का? आता शशिकांतला इथे चीड येते. सीमाला मात्र अक्षय आणि रमाचं खूपच वाईट वाटत असतं. शशिकांत आता सर्वांसमोर सीमाला म्हणतो की तुला इतकी काळजी वाटते का तुझ्या मुलाची? तुलाही मुकादम आडनाव नको असेल तर तूही घर सोडून जा ना, तुला कोणी अडवलं आहे? तर मग असं ऐकून सर्वांसमोर सीमाला खूप मोठा धक्का बसतो. सीमा आता विचार करायला लागते. तर बाकी सर्वजण आता चिंतेमध्ये आहे. शशिकांतच्या बोलण्यामुळे आता सीमाला सर्वांसमोर अपमान सहन करावा लागला. तर आता अभिलाही खूप वाईट वाटत असतं. तर पुढे आता असं पाहायला मिळतं की माने काकू आणि रमा काम आटपून दोघीही तिथे येऊन बसतात बाकड्याजवळ आणि मग आता काकू रमाला म्हणतात की किती काम करतेस गं तू, थकत नाही का? त्यावर आता रमा म्हणते की मला त्यांनी फार पैसे नाही दिले, 300च रुपये दिले काकू, मला अजून काम पाहा ना. तर आता रमाला तिथली साफसफाई करताना हे लक्षात आलं की लोकं किती अन्न वाया घालतात. रमा काकूंना म्हणते की कचऱ्याच्या डब्यात अन्न, ताटामध्ये उष्ट अन्न कसं खातात लोकं, किती उत्मात करतात. इथे लोकांना धड जेवायलाही मिळत नाही पोटभर आणि ज्यांना मिळतं ते असं उत्मात करतात. मला तर पाहूनच खूप वाईट वाटलं, कसं वागतात लोक दुनियेमध्ये. आता रमाला माने काकू देतात शिलाई मशीनचं काम. शिलाई मशीनच्या कामामध्ये रमाने मारली असते बाजी. खूप काही काम करून रमा आता दिवसभर पैसे कमवण्यात खूप व्यस्त दिसणार आहे. तर पुढे रमा अजून म्हणते काकूंना की मला अजून काम द्या अक्षयसाठी, मला काहीतरी आज घ्यायचं आहे. तेव्हा आता भांडे घासायचं काम देखील आता रमाला काकू देतात. तर इकडे काकू रमाची गंमतच पाहत राहतात आणि त्यांना खूप कौतुक वाटतं की ही पोरगी किती काम करते आणि हिला पैशांची किती गरज आहे. तेव्हा आता रमाला पुन्हा एकदा घरामध्ये टिकलीच्या पॉकेटचं काम मिळतं, त्याच्यामधूनही रमा पैसे कमवण्याचा फायदा घेत असते. तर प्रेक्षकांनो, रमा आता एका दिवसामध्ये 1000 रुपये कमवायचं जे टार्गेट आहे ते पूर्ण करताना दिसणार आहे. थोडाही चेहऱ्यावर थकवा न जाणवता दिवसभर रमा काम करत असते. रमा आता खूपच खुश होते, कारण तिची जी इच्छा होती पैसे कमवण्याची ती पूर्ण झालेली असते. अक्षय आता कामावरून घरी येतो आणि मग त्याच्या लक्षात येतं की रमा घरात नाही आहे, कुठेतरी गेली आहे. तर आता तो विचार करायला लागतो. तो घेऊन आलेला आहे रमासाठी सरप्राईज. तो रमाची वाट पाहत आहे. तर पुढे आता रमा येतच असते. अक्षयला कळतं की घरामध्ये पाणीच नाही आहे आणि म्हणून आता तो विचार करतो की रमा आली तर तिला पाणी त्याच्यापेक्षा मीच घेऊन येतो. आणि मग आता तो पाणी आणण्यासाठी बाहेर एक बादली घेऊन जात असतो. तर आता बादली घेऊन जातानाच त्याला रमाचा धक्का लागतो आणि रमाच्या हातामध्ये गादी असते. रमा अक्षयला म्हणते की मी तुझ्यासाठी सरप्राईज आणले, हे बघ गादी. तुला मला माहीत आहे की खाली झोप लागत नाही जमिनीवरती आणि चटईवरही झोप येत नाही ना, म्हणून मी तुझ्यासाठी सरप्राईज घेऊन आली आहे. रमा म्हणते की आता लादीवर नाही तर गादीवर झोपायचं. अक्षय तर खुशच होतो. तर रमा म्हणते की तुम्हाला काय वाटलं, मला कळालं नाही का? तुम्हाला इतक्या दिवस झोपच येत नव्हती. घरातल्या करता पुरुषाची पाठ नाही ताट असली पाहिजे आणि त्याच्यासाठी चांगली गादी असणं खूप गरजेचं आहे. तर अक्षय म्हणतो की रमा, मला आतापर्यंत खूप महागडी गिफ्ट मिळाली, पण असं गिफ्ट, असं कट टू कट आणि परफेक्ट गिफ्ट मला तुझ्याकडूनच मिळालं, खरंच धन्यवाद. तर आता रमाई म्हणते की अक्षय, तुला पण पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि माझ्याकडून हे तुझं गिफ्ट समज. आता अक्षय तिला म्हणतो तूही माझ्यासोबत चल, तुझ्यासाठी मीही एक सरप्राईज आणलेलं आहे. आणि रमा आणि अक्षय दोघंही आता किचनमध्ये जातात. तेव्हा अक्षय तिला म्हणतो की या घरातील प्रत्येक बारीक गोष्टीवर लक्ष ठेवणाऱ्या डोळ्यांसाठी पुन्हा कधी पाणी नको यायला, म्हणून मीही तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलेलं आहे. आणि ते गिफ्ट आता अक्षय बाहेर काढतो. रमा आता गिफ्ट पाहते आणि मग अक्षय तिला म्हणतो की तुला जशी तुझ्या नवऱ्याची काळजी आहे की तुला माझी पाठ दुखलेली सहन होत नाही, तसं मलाही तुझ्या डोळ्यांची काळजी आहेच ना. आणि मग गॅस सिलेंडर तो वरती काढतो. रमा ते पाहून खूपच खुश होते. तर अक्षय म्हणतो की आजपासून तुझ्या डोळ्यातून पाणी येणार नाही, तू याच्यावर जेवण बनवायचं. आता रमाला खूपच आनंद होतो आणि रमा लगेचच अक्षयला पाहून म्हणते की म्हणजे तुम्हालाही माझी किती काळजी आहे ना. अक्षय म्हणतो की हो, हे रिटर्न गिफ्ट आहे. आणि मग रमा आता अक्षयच्या मिठीमध्ये येते. तिला खूपच आनंद झालेला असतो आणि दोघंही आता प्रेम स्वतःचं व्यक्त करत असतात. अक्षय आणि रमा आता दुसऱ्याच दिवशी निघतात माऊलींच्या इथे गाड्यावरती त्यांचं काम करण्यासाठी. आज आहे पहिला दिवस. माऊली आणि रमा ते बोलत असतात की आजपासून कामाला सुरुवात करायची आणि मग पाहूया आपल्या कामाचा श्री गणेशा. आता नारळ फोडायचं असतं. तर आता माऊली म्हणतात की तुमच्याच हाताने होऊन जाऊ द्या मग. तर अक्षय म्हणतो की नाही, मग माझ्या लक्ष्मीच्या हाताने होऊन जाऊ द्या. रमा म्हणते की मी नाही अक्षय, तू नारळ फोडायचं आता. तर माऊली म्हणतात की एक काम करूया ना, तुमच्या दोघांच्याही हाताने नारळाचं आपण नारळ फोडूया. तर मग आता अक्षयला रमा हात लावते आणि मग दोघंही नारळ फोडतात. आता आजपासून माऊली त्यांना म्हणतात की तुमच्या कामातून तुम्हाला आता मला फक्त 25% द्यायचे आहे, बाकी सर्व भागीदारी मी तुम्हाला देईल. तुमच्या येण्याने खरंच माझ्या धंद्यावर खूप मोठा परिणाम झालेला आहे. सर्व लोक माझ्याकडे वळालेले आहेत. खरंच तुमच्या हाताला यश येऊ दे आणि यापुढे जर तुम्ही असंच काम करत राहिलात तर मी माझ्या 25%पेक्षाही उरलेले सर्व पैसे तुम्हाला देईल. आणि मग आता नारळ फोडलं जातं. माऊली म्हणतात अक्षय रमाला पाहून की खरंच तुम्ही खरी लोकं आहात आणि जे खरं असतं ना त्याच्याच पाठीशी देव असतो. माझ्या या गाड्यावरती खूप काम करा आणि खूप पैसे कमवा, देवाने यश देऊ दे. तर पुढे आता आनंद आणि जान्हवी एकमेकांना प्रश्न करतात की आपल्याला माहीत आहे ना अक्षय आणि रमा कुठे राहतात, आपण आता ह्या विषयावर घरच्यांशी बोलायला हवं ना. त्यावर आता आनंद जान्हवीला म्हणतो की तू काही वेडी वगैरे झाली आहेस की काय, तुला वाटतं का अक्षय परत येणार नाही, कारण त्याचा पण काय आहे, त्याला 1 लाख रुपये कमवायचे आहे आणि आईला हे सांगितल्यानंतर तिला खूप धक्का बसेल, कारण की इथे त्यांना तिथे राहूनच कसे काय हे 1 लाख रुपये कमवणार आहे हेच मला कळत नाही. जान्हवी म्हणते की एक काम करूया का बेबी, आपण त्यांना 1 लाख रुपये देऊन टाकायचे का? आपल्यासाठी काय मोठी बात आहे, 1च लाख रुपये द्यायचे आहेत ना. आनंद म्हणतो की ते ठीक आहे, आपल्यासाठी 1 लाख रुपये जास्त नाही आहेत, पण त्यांचा स्वाभिमान त्यांना आडवा येतोय, त्याचं काय? आता नेमकं जान्हवी आणि बेबीचं बोलणं ऐकणार आहे सीमा. तर पुढे आता अक्षय आणि रमा त्यांच्या गाड्यावरती खूप मन लावून काम करताना दिसत असतात. इकडे सीमाने आनंदचं बोलणं ऐकल्यानंतर आता सीमा विचारायला लागते जान्हवी आणि आनंदला की तुम्हाला माहीत आहे का अक्षय आणि रमा कुठे आहे? आता तुम्ही काय बोलत होता? त्यावर आता आनंदला खूप मोठा धक्का बसतो, पण आनंद हे खरं सांगत नाही की अक्षय रमा कुठे आहेत ते. तर पुढे आता अक्षय आणि रमाने बनवले आहेत खूप सारे वडापाव. आता त्यांची जोरदार तयारी चालू असते. तिथे एक मुलगा वडापाव खातो आणि अक्षयला पाहून म्हणतो की मागच्या वेळेला मी इथेच वडापाव खाल्ला होता, पण आज काहीतरी वेगळीच जबरदस्त टेस्ट आली आहे तुमच्या वडापावला. खरंच किती छान वडापाव बनवला आहे हो तुम्ही. त्यावर अक्षय म्हणतो की हो, माझ्या बायकोच्या हाताला आहेच इतकी भारी चव. त्यावर आता रमा म्हणते की हो, इथे ना प्रेमाची चव आहे. आता तो मुलगा म्हणतो अक्षय आणि रमाला की इथे जेव्हा पण मी वडापाव घ्यायला येतो ना, घेताना तुमच्या चेहऱ्यावरची स्माईल मला घायाळच करते आणि ती स्माईलच मला खूप ॲक्टिव्ह करते इथे येण्यासाठी. खरंच खूप छान आहे. आता ना मी तुमच्या बिझनेसला खूप मोठं करतो. बघा आता मी रील्स बनवणार आहे आणि मग ही रील्स मी व्हायरल झाली ना की तुमचा कोथरूडचा वडापाव एक नंबर होणार. मी आता सर्वांना सांगणार की माऊली वडापाव सेंटरला नक्की भेट द्या. तर आता तुमचं काय म्हणणं आहे, रील बनवूया का? अक्षय म्हणतो की ठीक आहे, बनव तू रील. आणि मग आता तो मुलगा फोन काढतो आणि मग अक्षय आणि रमाला ॲडव्हर्टाईज करायला सांगतो की तुम्ही असं बोला आणि मग आपण ॲडव्हर्टाईज करू. तर आता कोथरूड खाली लिहिलेलं असतं. तर आता अशा प्रकारे अक्षय रमाचा वडापाव फेमस होतो. तर पुढे आता सीमा आनंद आणि जान्हवीला पुन्हा पुन्हा तेच विचारत असते की मला खरं खरं सांगा ना, अक्षय आणि रमा कुठे आहे? तुम्हाला माहीत आहे तेव्हाच तुम्ही आता काहीतरी बोलत होतात ना, प्लीज मला सांगा. आनंद म्हणतो की ते ठीक आहे आई, पण जर मी तुला सांगितलं ना अक्षय कुठे राहतो तर तुला अजून लाजल्यासारखं होईल. त्यावर सीमा म्हणते की असं कुठे राहतो माझा अक्षय? आणि मग आनंद जान्हवी म्हणतात की जे जिथे कुठे आहेत ना तिथे सुखरूप आहे, फक्त थोडे दिवस दे वेळ त्यांना. तर आता सीमा म्हणते की मला ते जिथे कुठे आहे तिथे कळणारच, कारण माझं आईचं काळीज आहे, तेव्हा आता माझ्या बाळाला माझे हाक नक्कीच जाणार. तर आता ती पुन्हा आनंद आणि जान्हवी तिला शांत करतात. आता वडापाव संपतो आणि मग आता एकच वडापाव उरतो. तर अक्षय आणि रमा एकमेकांना म्हणतात की आपण अर्धा अर्धा शेअर करून खाऊयात का? त्यावर अक्षय आणि रमा आता तो अर्धा करायला जातात. तितक्यातच तिथे आता अजून एक गिऱ्हाईक येणार आहे. तर ते गिऱ्हाईक आता वडापाव मागत असतं. तर अक्षय आणि रमा एकमेकांकडेच पाहायला लागतात. त्यांनाही कळत नाही हा वडापाव द्यायचा की नाही. तर आता अक्षय म्हणतो की गिऱ्हाईक आपल्यासाठी देव असतात आणि देवांना असं उपाशी पाठवायचं नसतं. तर आता रमा त्याला बोलते की वडापाव संपला आहे, पण अक्षय म्हणतो की नाही आहे एक वडापाव शिल्लक, मी तुम्हाला देतो. आणि अक्षय तो वडापाव त्या गिऱ्हाईकाला देऊन टाकतो. आणि नंतर रमाला म्हणतो की अगं ठीक आहे ना, एक वडापाव त्यांना दिला तर काय बिघडलं, आपली वर्ल्ड फेमस गल्लीतली खिचडी खायला काय हरकत आहे? तुझ्या हाताला इतकी चव असताना मला ती खिचडीही खूप गोड वाटू लागली आणि रोजच त्या खिचडीची आठवण येते. अक्षय आणि रमा हसायला लागतात. तर पुढे आता कावेरीला रमाची आठवण येत असते आणि ती भाजी साफ करायचं सोडून विचार करत बसते. आता मंगल तिला मधून आवाज देते आणि म्हणते की अगं झाली का भाजी साफ करून, काय करत आहेस इतक्या वेळापासून? तर आता मंगल म्हणते की मला रमाची खूप आठवण येत आहे. खूप दिवस झाले रमाचा फोनच आला नाही ना. मी 4-5 दिवसापासून रमाला फोन करते पण तिचा फोनच लागत नाही. तर आता मंगल म्हणते की आपण सीमाला कॉल करूया. त्यावर आता कावेरी म्हणते की नाही, ते ट्रिपला गेली आहे ना, नाहीतर तिला मीच फोन नसता का केला. आणि इतर कोणाला घरात फोन करायचं म्हटलं तर टेन्शनच असतं, बाकीच्यांना फोन करणं म्हणजे भीतीचं काम आहे ना. त्यावर आता मंगल म्हणते की हो ना, ही गोष्ट माझ्या लक्षातच आली नाही. खूप दिवस झाले रमाने कॉलच नाही केला, कुठे असतील हे दोघं, काही झालं तर नसेल ना? आपण आता दुसरं कोणाला तरी फोन लावूया आणि त्यांच्याबद्दल विचारपूस करायची का? तर कावेरी म्हणते की पण दुसरं कोणाला फोन लावणार? आता मंगल त्यांचं पुन्हा ठरतं की आपण सीमालाच कॉल करूया, एखाद्या वेळेस ती ट्रिपवरून आली असेल. तर मग आता कावेरी फोन लावते सीमाला. तर फोन आता किचनमध्ये असतो आणि नेमकं आजी उचलतात. तर कावेरीचा आवाज ऐकून आजी म्हणतात की जरा आवाज खाली करा, किती मोठ्याने बोलतात तुम्ही, काय काम आहे? त्यावर आता मंगल म्हणते की आम्हाला अक्षय आणि रमाशी बोलायचं होतं. तर कावेरी आजी म्हणतात की ते बाहेर फिरायला गेले आहे, आल्यावर फोन करायला सांगते. इकडे मात्र रेवा आता घरातून बाहेर जात असते आणि शशिकांत आणि आजीला म्हणते की मी लवकरच अक्षय आणि रमा कुठे आहे याचा तपास करते. आजी आणि शशिकांत बोलत असतात की त्या रमाच्या दुःखापायी आपण आपल्या मुकदमांच्या वंशालाही दूर केलेलं आहे, पुढे काय करायचं? तर हे जान्हवी ऐकते. रेवा आता शशिकांतला सांगून जाते की मी आता लवकरच अक्षय रमाला शोधून ह्या घरामध्ये घेऊन येणार. तर आता तिचा प्लॅन सक्सेस होईल का? आणि जान्हवीने इकडे ऐकलेलं असतं आजीचं बोलणं. तर याच्यामधून आता एक नवीनच गोष्ट पुढे येणार आहे. अक्षय आणि रमाला पैसे देण्याचं काम जान्हवी करणार आहे. तर प्रेक्षकांनो, पाहत राहा मुरंबा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब.